Offer, offer, offer! कपडे खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी सोनईमधील नमस्तेमध्ये खास ऑफर. मान्सून महाबचत सेल, मान्सून महाबचत सेल. आपल्या हक्काच्या नमस्ते वस्त्रालय दालनात फ्रेश स्टॉकवर वीस ते पन्नास टक्के डिस्काउंट. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी डिस्काउंट ऑफर. उत्सव आनंदाचा, डिस्काउंट खरेदीचा. रक्षाबंधन, गणेशोत्सव, नवरात्र उत्सवादरम्यान खरेदी करून डिस्काउंट ऑफरचा फायदा घ्या. ठिकाण नमस्ते वस्त्र दालन, नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क क्रमांक पंच्याण्णव सत्तावीस शून्य सात सत्तर चोवीस तसेच नव्याण्णव एकवीस एकवीस छप्पन्न सतरा. आयुष्यात सर्व दारे बंद झाले तर आई तुळजाभवानी देवीला साद घाला. आईसाहेब त्यांना निश्चितच आशीर्वाद रूपातून सर्व मार्ग मोकळे करून देतील, असं हरिभक्तपरायण योगीराज महाराज पैठणकर म्हणालेत. सोनई येथे श्री तुळजाभवानी देवी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा गुरुवार एकवीस रोजी मंत्री शंकरराव गडाख व महाराज मंत्रिमंडळांच्या महाराज मंडळींच्या हस्ते देवीचं पूजन, महाआरती व महाप्रसादाचं मोठ्या उत्साहात सांगता झाली आहे. यावेळी हरिभक्तपरायण योगीराज महाराज यांचं कीर्तन झालंय. यावेळी माजी मंत्री शंकरराव गडाख यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितलं की सर्वांच्या मदतीनं परिसरातच हे मंदिर झालं असल्यानं आनंद होत आहे. सर्व अडचणींवर मात करत हे भव्य मंदिर उभारलं असल्यानं सर्वांचं कौतुक केलंय. मंदिरातील आठ दिवस झालेल्या सर्व धार्मिक कार्यक्रमाचीही प्रशंसा केली आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विठ्ठल दरंदले यांनी केलं. डॉक्टर माऊली दरंदले यांनी मंदिर उभारणीपासूनची माहिती दिली. यावेळी मान्यवरांचा सन्मान आय संयोजकांकडून करण्यात आला. हरिभक्तपरायण रमेश नंदगिरीजी महाराज, पंढरीनाथ महाराज तांदळे यांनीही मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी विश्वास मामा गडाख, जिल्हा परिषदेचे माजी सभापती सुनील गडाख, भगवताचार्य तुलसी दिदी, हरिभक्तपरायण सविता दरंदले, विठ्ठल महाराज खाडे, हरिभक्तपरायण हिराबाई मोकाटे, सुनीताताई गडाख यांच्यासह परिसरातील भाविक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. हिंदू राष्ट्र सेनेचे सागर बेग यांनी मंदिराला भेट दिली व देवीचं दर्शन घेतलंय. चार दिवसीय कार्यक्रमाचं उत्कृष्ट सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी केलं व आभार व्ही एम दरंदले यांनी मानले. महाप्रसाद कार्यक्रमानंतर सोहळ्याची सांगता झाली. तुळजाभवानी मंदिर सर्वांना दर्शनासाठी आता खुले झाल्यानं दर्शनासाठी गर्दी वाढू लागली. सकाळ संध्याकाळ आरतीला महिला भगिनींची विशेष गर्दी दिसून येते. सोनई परिसरात आई तुळजाभवानीचं दर्शन, भव्य दिव्य मंदिर, प्रशस्त परिसर पाहून मनाला समाधान व आनंद वाटत असल्याचं प्रतिक्रिया भाविक भक्तांकडून ऐकायला मिळतीये. आध्यात्मिक कार्याबद्दल मंदिर ट्रस्ट व सर्व ग्रामस्थ यांचे कौतुक करत आभार मानले जात आहे.
सगळीकडची दारं ज्यांच्यासाठी बंद असतील आयुष्यातली, त्यांनी नाथ महाराजांच्या मागणीनुसार त्या भगवतीला साद घालावी, बये दार उघड. बस एवढीच अपेक्षा मी व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
धन्यवाद महाराज. समय समय जाना. आदरणीय महाराज तुम्हाला न सांगता तुम्ही थोडक्यात आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं.